मित्रांनो, दिनांक 28 जानेवारी 2026 माध्यमांमध्ये बातम्या झळकू लागल्या. बारामती विमानतळावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाचा अपघात आणि अपघात एवढा भीषण होता की विमानाचे तुकडे होऊन पडले. सर्वांनाच प्राथमिक अंदाज आला होता की या अपघातातून कुणाचेही प्राण वाचणे मुश्किल आहे. यंत्रणा कामी लागली. अजित पवार यांची बॉडी रुग्णालयात दाखल करताच त्यांना मृत घोषित करण्यात आलं. तसेच सोबत असणाऱ्या पाचही जणांचा यामध्ये मृत्यू झाला आणि महाराष्ट्र एका कर्तबगार नेत्याला मुकला. एका असा नेता जो नेहमी कार्यकर्त्यांच्या गराड्यात राहायचा. कुठलेही काम घेऊन जा, होत असेल तर हो, आणि लगेच संबंधित माणसाला फोन लावणार आणि काम होत आहेत याची ग्वाही काम घेऊन आलेल्यांना देणार आणि होत नसल्यास स्पष्टपणे होणार नाहीत हे सांगणारा नेता म्हणजे अजितदादा पवार. मृत्यूनंतर अनेक शंका कुशंका निर्माण झाल्या, कारण नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र लढले आणि निवडणुकीनंतर एकत्रीकरणाच्या चर्चा बाहेर येऊ लागल्या. अजितदादांच्या मृत्यूनंतर हा विषय आणखी जोर धरू लागला. अंत्यविधीनंतर 3च दिवसात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मात्र घाईघाईत झालेल्या या शपथविधीमुळे आणखी शंका उपस्थित झाली, कारण अजित पवार यांच्या मृत्यूनंतर शरद पवार आणि अजित पवार कुटुंब एकत्र दिसू लागले, ज्यामुळे राष्ट्रवादीचे विलीनीकरण होऊन सर्व सूत्रे शरद पवार यांच्या हातात येईल आणि आपले राजकीय अस्तित्व संपुष्टात येईल असे काही नेत्यांना वाटू लागले. यावरून सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांचे नाव पुढे येऊ लागले. माध्यमांमध्ये दोघांवरही जोरदार टीका होऊ लागली. मध्येच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदी प्रफुल्ल पटेल यांची नियुक्ती केल्याचे सांगितले आणि तटकरे व पटेल यांच्यावरती टीकेची झोड उडाली. शेवटी प्रफुल्ल पटेल यांनी सारवासारव करत अशी कुठलीही नियुक्ती झाली नसल्याचे सांगितले. मात्र यामुळे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे दोघेही विलन ठरू लागले. पक्षातीलच काही आमदार सुनेत्रा पवार यांनाच अध्यक्षपद स्वीकारावे अशी मागणी करू लागले. मात्र या सर्वांमागे भाजपच असल्याचे प्रतीत होऊ लागले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी पक्षाची धुरा कोणाकडे द्यायची ही राष्ट्रवादीची अंतर्गत बाब असल्याचे सांगितले. मात्र विलिनीकरणावर बोलताना याबाबत आपल्याला विश्वासात घेतले पाहिजे असे सांगितले, कारण भाजपला पक्ष शरद पवार यांच्या हातात जाऊ द्यायचा नाही आहे. शरद पवार यांचा राज्यसभेचा कार्यकाळ हा एप्रिलमध्ये संपणार आहे आणि शरद पवार सक्रिय राजकारणात राहिल्यास सत्तेत आपल्याला त्रास होईल याची कल्पना भाजपला आहे. शरद पवार सक्रिय राजकारणात राहिल्यास पक्षाची धुरा सुप्रिया सुळे यांच्याकडे जाऊ शकते, जे भाजपला नको आहेत, कारण त्यांना तटकरे किंवा पटेल ही भाजपच्या मर्जीतील माणसे राष्ट्रवादीच्या प्रमुखपदी हवी आहेत. तसेच राष्ट्रवादी हा भाजपचा कायमचा मित्र नसलेला पक्ष आहे, जो राजकीय सोयीनुसार सध्या सत्तेत आला आहे. मात्र पवार घराण्याच्या ज्या व्यक्तीमुळे हे पक्ष एकत्र आले ती व्यक्ती आज हयात नाहीत आणि शरद पवार यांच्यासोबत जुळून घ्यायला फडणवीस तयार नसल्याचे लक्षात येत आहे.
पण पवार राजकारणातून निवृत्त होत नसतात. राजकीय गणित पाहता मित्रपक्षाच्या सहकार्याने ते राज्यसभेत जाऊ शकतात आणि पवारांसारखा नेता केंद्रात हवा असे काही नेत्यांना सुद्धा वाटते. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.